न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
जातनिहाय जनगणनेसाठी गाव पातळीवर जनजागृती करा, समीर भुजबळ. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची संघटनात्मक आढावा बैठक. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची स्वतंत्र नंदुरबार जिल्हा संघटनात्मक आढावा बैठक कार्याध्यक्ष माजी खासदार समीर भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली प्रदेश कार्याध्यक्ष बापूसाहेब भुजबळ, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब कर्डक, प्रदेश चिटणीस समाधान जेजूरकर, रविभाऊ सोनवणे, संपर्क प्रमुख अनिल नळे यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळे येथील शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. बैठकीत उत्तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यासह तालुकानिहाय संघटनेच्या रचनात्मक कार्याचा आढावा घेण्यात आला. संघटनेच्या सक्रिय कार्यकर्त्यांनी तालुक्यातील प्रत्येक गाव पातळीवर जाऊन समाजात जातवार जनगणना संदर्भात जनगणनेची आवश्यकता, त्याचे लाभ, लोकप्रतिनिधित्व आणि त्यांचे महत्त्व, बहुजन समाजापुढील आव्हाने, शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार खोलवर रुजवण्याची गरज या संदर्भात वक्त्यांनी मौलिक मार्गदर्शन केले. चर्चेत नंदुरबार जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाघ, सरचिटणीस रामकृष्ण मोरे, कार्याध्यक्ष मधुकर माळी, माजी नगरसेवक मोहन माळी, तालुकाध्यक्ष गणेश माळी, एजाज बागवान, रवींद्र बेलदार यांनी सहभाग घेऊन संघटनात्मक अडीअडचणी आणि विधायक कार्याबाबत आपले अभिप्राय व्यक्त केले. उपस्थित माजी नगरसेवक ॲडव्होकेट प्रकाश भोई, विनोद अहिरे, हिरालाल माळी, नरेंद्र जाधव, जगदीश माळी, जयसिंग चौधरी, विपुल रोकडे, पुंडलिक माळी, विक्रम वसावे, महेश माळी, ॲडव्होकेट अविनाश माळी, डी डी महाजन, संजय माळी, बापू महाजन, सतीलाल निझरे, दिनेश महाजन, सूर्यकांत जाधव, प्रवीण वाघ, देवेंद्र माळी, संजय महाले, महेश खैरनार, पंढरीनाथ महाजन, यादव खैरनार, रवींद्र माळी, भालचंद्र खैरनार, ज्ञानेश्वर महाजन, प्रकाश माळी, मनोज वारुळे, हेमंत माळी, भीमराव वारुळे, प्रवीण अकवारे, राहुल महाजन, राजेंद्र चौधरी, यशराज अकवारे, रवींद्र देवरे आदी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.